आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये वेगळा मसाला तयार करून चटपटीत असा मक्याचा chivda बनवणार आहोत. मस्त होतो आणि भरपूर दिवस टिकतोही. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे आपल्याला चाळून घ्यायचे. चाळल्यानंतर त्याच्यामधले जे छोटे कण आहेत ते निघून जातात आणि छान मोठे मोठे मक्याचे पोहे आहेत ते आपल्याला भेटतात. तर सगळे पोहे याप्रमाणे मी चाळून घेतलेले आहेत. तर त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर तेल गरम करायला ठेवायचे. खूप जास्त प्रमाणामध्ये तेल घ्यायचं नाही आहे. सुरुवातीला चांगलं गरम केलं की पोहे टाकले की लगेच ते छान तळल्या जातात बघा. तर खूप जास्तही तेल गरम असेल तर ते जळतात. त्याच्यासाठी सुरुवातीला चांगलं गरम केलं आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पोहे आहेत ते तळून घ्यायचे आहेत बघा. खूप जास्त प्रमाणात टाकण्यापेक्षा थोडे थोडे टाकून मस्त असे तळून घ्यायचेत, म्हणजे सगळे पोहे एकसारखे व्यवस्थित तळल्या जातात. या पध्दतीने मी जे सगळे मक्याचे पोहे आहेत ते तळून घेतलेले आहेत. सगळे पोहे आहेत ते एकसारखे तळल्या गेलेले आहेत. त्याच्यानंतर जे उरलेलं तेल आहे त्याच्यामध्ये बाकीच्या वस्तू आपल्याला तळून घ्यायच्या. तर इथे मी दीड वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आमच्याकडे थोडे जास्त प्रमाणात आवडतात म्हणून दीड वाटी घातलेले आहेत. तुम्हाला कमी आवडत असतील तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर शेंगदाणे तळताना आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान तळल्या जातात आणि ते जळल्या जात नाही. तर त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी इथे खोबऱ्याचे जे काप आहेत ते तळून घ्यायचे. अगदी पातळ काप तयार करून घ्यायचे आणि गोल्डन रंगावर तळून घ्यायचेत बघा. तर हे सुद्धा तळल्या गेलेले आहेत, खूप छान लागतात. तर याच्यामधल्या ज्या वस्तू तुम्हाला आवडतात त्या तुम्ही टाकू शकता आणि बाकीच्या वस्तू स्किप करू शकता. तर इथे मी थोडेसे काजूचे तुकडेसुद्धा टाकलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तर आपले काजू आहेत ते छान आता तळल्या गेलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला काढायचे आहेत. त्याच्यानंतर एक वाटी मी इथे डाळवं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला हलकंसं तळून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत लागतं. तर आपलं डाळवं आहे ते सुद्धा छान तळल्या गेलेलं आहे. या हे सगळं तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम किंवा लोच ठेवायची आहे, म्हणजे ते जळत नाही. त्याच्यानंतर मी इथे तीन हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात हवे असतील तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि ह्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. जेव्हा chivda खातो तेव्हा ह्या मिरच्यांची चव भन्नाट लागते. त्याच्यानंतर खूप सारा कढीपत्ता आपल्याला याच्यामध्ये टाकून तळून घ्यायचा आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत हा तळायचा आहे, म्हणजे चिवड्यामध्ये छान मस्त कुरकुरीत लागतो. आपला जो कढीपत्ता आहे तोही छान तळला गेलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे, तो सुद्धा या मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर हे सगळं साहित्य आहे ते आपल्याला थोडंसं थंड करायला साईडला ठेवायचे. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यात आपल्याला दोन चमचे साखर घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर मिठाचं प्रमाण तुम्ही नंतर कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा आपल्याला इथे काळं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा इथे मी तिखटवाली लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. जर तुम्ही कश्मीरी लाल मिर्च पावडर वापरणार वापरणार असाल तर एक चमचा घ्यायचा आहे, त्याने रंगसुद्धा छान येतो. त्याच्यानंतर एक चमचा आपल्याला इथे चाट मसाला घालायचा आहे, त्याने चव भन्नाट येते. अर्धा चमचा इथे मी मिरेपूड घातलेली आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा इथे आपल्याला गरम मसालासुद्धा घालायचा आहे आणि हे आपल्याला सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आपला जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. जेव्हा याच्यामध्ये आपण कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकतो तेव्हा मसाल्याला रंग आणि चिवड्याला सुद्धा खूप छान रंग येतो. तर हा मसाला आपल्याला या पद्धतीने पसरवून सगळीकडे टाकायचा आहे, म्हणजे तो एकसारखा आपल्याला मिक्स करता येतो. हा पूर्ण मसाला टाकल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे याच्यापेक्षा मोठं भांडं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. म्हणजे एकसारखा मसाला आहे तो पूर्ण चिवड्याला व्यवस्थित लागतो. किंवा मग असं भांडं नसेल मोठं तर पेपरवर तुम्ही हा मसाला आहे याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. या स्टेजला तुम्हाला टेस्ट करून बघायचं आहे, जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही टाकू शकता. तर मस्त कुरकुरीत असा आपला मक्याचा chivda तयार झालेला आहे. काही मिनिटांमध्येच आपला एक किलोचा मक्याचा chivda बनवून तयार झालेला आहे.